मुक्ता नकळत स्वतः देणार सावनीला सागरच्या जवळ येण्याचा चान्स, सावनीला आणणार स्वतःच्या घरी. premachi goshta शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे आणि अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार आणि शॉकिंग असणार आहे. मुक्ता वेगळा निर्णय घेताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये सागर आणि मुक्ताची जवळीक आपल्याला बघायला मिळेल, दोघांचा रोमॅन्स बघायला मिळेल. तर दुसरीकडे मुक्ताने केलाय असा फैसला जो मुक्ता आणि सागरच्या आयुष्यात तुफान घेऊन येऊ शकतो. एकीकडे हर्षवर्धन सावनीला आपल्यापासून दूर करण्याच्या प्रयत्नात आहे, तो तिला घरातून काढण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. तर दुसरीकडे मुक्ता आणि मिहीर करतात फैसला सावनीला स्वतःच्या घरी घेऊन येण्याचा. लग्नाच्या आधी हर्ष सांगतो की सावनी आपण एकत्र राहू शकत नाही, त्यामुळे तुला घर बदलावं लागेल आणि सावनीला आपल्या घरी घेऊन येण्याचा निर्णय घेतला आहे मुक्ताने. हा निर्णय आता मुक्ताला किती भारी पडणार आहे हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेलच. पण सध्या मुक्ता आणि सागरची जवळीक बघायला मिळते, तर दुसरीकडे हर्षची लगबग बघायला मिळते सावनीपासून दूर होण्यासाठी. आणि मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाची तयारी सुद्धा सुरू झाली आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या ट्रॅकसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.